हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. टेन्शन वगैरे काही घ्यायचं नाही, मस्त खायचं, स्वस्त राहायचं, कारण आपल्या फॅमिलीला आपली खूप गरज असते, नाही का? तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. आमचं सगळं आटोपलं आहे, म्हणजेच नाश्ता पाणी वगैरे सगळं झालं आहे. आणि शार्वीचा कसं आहे, एक नॅप असतो मध्ये, तर आता तिला पण झोपवली आहे. आणि आपल्याला तर सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. नंदिनी तर तशी सध्या पुरतं तरी घरीच आहे. आता जूनमध्ये तिचं आम्ही ॲडमिशन घेऊ आणि आत्ता सध्या तर ती घरीच आहे, पण बाकीच्या सगळ्या इतर मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तिचे फ्रेंड सर्कल सोसायटीमधले. तर दिवसभर त्यांचा दंगा चालू असतो, मस्ती चालू असते, काही ना काही चालू असते. प्लस बाकीच्या बायकांची काय गा घाई आणि गडबड असते माहिती आहे का? उन्हाळ्या उन्हाळी पदार्थ, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे जे आपण पदार्थ करतो त्याची घाई आणि गडबड गोंधळ हा सगळा चालू असतो. तर तसंच काहीसं आमच्या घरात सुद्धा आत्ता आत्ता आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे कसं, आत्ता एप्रिल महिना, तर आता एप्रिल महिना जो आहे तर तो लागला, त्याच्यानंतर नंदिनीचा वाढदिवस वगैरे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींमधून वेळच मिळाला नाही. आणि आई आणि मी आम्ही दोघीजणी असतो घरामध्ये, प्लस दोन्ही मुली असतात, तर त्यांनाही घ्यायला लागतं, त्यांना सांभाळायला लागतं, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी करायला जराही वेळ मिळत नाही. आणि मी जेव्हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे तर आम्ही अशी इथे झोळी बांधलेली आहे. तर या झोळीमध्ये आमची पिल्लूला मी झोपवलंय. तर हे बघा, अशी उलटी पडलेली आहे आणि लगेच उठली आहे, मग त्याच्यामुळे मी धावत धावत आली. आणि आमचं बाहेर काय काम चालू आहे बाहेर, हम्म हे बघ, नंदिनीच्या चेहऱ्यावर थोडेसे असे उन्हाळ्यामुळे दर उन्हाळ्यामध्ये तिला हा त्रास होतो आणि तिला असा बारीक बारीक दाणे येतात. हा, आणि पिल्लू उठली आहे इकडे. तिला असं वाटतंय मम्माने पटकन मला घ्यावं, हो ना? आत्ताच झोपली होती ती. हा, हम्म दाखव मम्मा चेहरा इकडे. हा, हे असे छोटे छोटे दाणे आलेले आहेत. हम्म फोड्या. उन्हाळ्यामध्ये उष्णता असते मुलांना, तर त्या उष्णतेमुळेच हे असं सगळं होतं असं मला वाटतं. आणि नंदिनीचं तर दरवर्षाचंच आहे. हो घेते घेते घेते. तर अशी आमची शार्वी उठलेली आहे आणि नंदिनीची आंघोळ झाली आहे, पण नंदिनीला बाकीचं तयारी वगैरे नाही केली, कारण तिच्या चेहऱ्याचं तसं झालंय. पूर्ण नाकावर नंदिनीच्या बारीक बारीक असे फोड आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तिची तयारी नाही केली, आज असंच ठेवलंय. तिला क्रीम लावली आहे, क्रीम जरा अशी चिकट चिकट आहे, तर त्याच्यामुळे असा जरा अवतार झालाय नंदिनीचा. <laughs> हां, शार्वीची आंघोळ बाकी आहे. तर आज आम्ही काय करायला घेतले, तांदूळ बघितले डब्यामध्ये, एक सोबतच आम्ही भरून ठेवलेले असतात. तर तांदूळ बघितले तर थोडेसे थोडे तांदळांना ना बारीक कीड लागलेली आहे, तर आई ते बाहेर घेऊन गेल्यात उन्हामध्ये टाकायला. हम्म तर आज नंदिनीला आणि शार्वीला सोबत घेऊन आम्हाला उडदाचे पापड बनवायचे आहेत. बाकीची इतर सगळी कामं करायची आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, दोन मुली आहेत तर त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट करायला त्या वेळ देत नाही, पण जसं पॉसिबल होतं, जसा वेळ मिळतो तसं आम्ही काही ना काही करण्याचा प्रयत्न करतो. तर आज हे पापड बनवायचं घेतलंय, बघू त्या कसं आम्हाला सपोर्ट करता आहेत. सो व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. हां, आणि काय व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हो ना, बाय लगेच नाही, अजून आपल्याला पूर्ण व्हिडिओ शेअर करायचा आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. So stay tune with us. पूर्ण एक डबा होते ना, एक डबा तांदूळ, बापरे किती झाले त्याच्यात, जातील आता. किती ऊन आहे माऊ, चल जाऊ आपण आता. चल ग, खूप ऊन आहे. कुठे गेली? पळा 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 पळा. हा हा, कुठे तू? लई येतो आई. हा ना, लय झाले. तो डबा उघडलाच नाही ना, त्याच्यामुळे मला वाटते.
हम्म, टाकी उघडून बघायला पाहिजे. टाकीत जर झाले तर मग ते जास्त तांदूळ आहे, ते जास्त खराब होतील. तो डबा खोललेलाच नव्हता, त्याच्यामुळे मग त्या डब्यामध्ये जरा आमच्या इकडे सोंडे म्हणतात, वादळं पण म्हणतात, तर ते झालेत काळे काळे. आणि घरात जर टाकले असते तर घरामध्ये खूप जास्त पसरले असते ते, त्याच्यामुळे बाहेर टाकलेत. आणि हिची झोप पूर्ण झाली नाही आणि जांभळा देते आता. माझं कानातलं काढायचं असतं तिला. नको शार्वी. हम्म. आ, आ. तू काय करतेय? डब्यावर उभी आहेस ना तांदळाचा? हा बाबा, पप्पा, पप्पांना आवाज दे. पप्पा बोलून दाखव. पप्पा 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 कुठे गेले? पप्पा बाहेर गेलेत, हो ना? सो असा काहीसा गडबड आणि गोंधळ मुलींचा सांभाळून आम्ही लागलो ते पापड बनवायच्या तयारीला, म्हणजे सुरुवातीचं जे प्रिपरेशन असतं ते करायला. तर सुरुवातीलाच हे सगळे सामान जे आहे, जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते आईंनी घेतलं. त्यामध्ये बघा काय काय घेतलेलं आहे. तर हे काळे मिरे जे आहेत आपले ते घेतलेले आहेत आणि हे दोन टेबलस्पून असतील तर ते असे वाटून घेत आहेत खलबत्त्यामध्ये, असे वाटून घेतले. एरवी कसं बाकीचा इतर आपण ज इतर मसाले मिळतात, म्हणजे रामबंधू वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे पाकिटातले मसाले मिळतात, ते आणण्यापेक्षा आहे ना त्याची चव वेगळी असते. त्याच्यामुळे ना आमचा घरीच आईंचा हा स्पेशल घरीच बनवलेला मसाला त्या बनवून घेतात पापडांसाठी. आणि इथे माझी पिल्लू पण आहे, त्यांचं पण चाललंय आई काय करताय ते बघायचं काम. मी तिला घेतलं आहे आणि सोबतच व्हिडिओ शूट करण्याचं पण काम करते आहे. तर असं चाललं आहे आमचं काम. तर यामध्ये अशा पद्धतीने बारीक जरा करून घेतली ही काळी मिरी, सोबतच जे दोन ते तीन टेबलस्पून असे जिरे घेतले होते ते जिरे घेतले आणि तेही खलबत्त्यात बारीक कुटून घेतले. आणि खलबत्त्यात जे आई कुटतायत त्या कुटण्याच्या आवाजावर पिल्लूचा असा काहीसा डान्स. <laughs> आता इथे साहित्यामध्ये काय काय घेतलंय ते बघा. तर चार ते पाच टेबलस्पून असा पापडखार घेतलेला आहे. त्याच्यानंतर जिरे बारीक कुटून घेतलेले आहेत, सोबतच काळी मिरी कुटून घेतली आहे बारीक आणि हिंग घेतलेला आहे. आणि हे सगळ्या गोष्टी एकत्र मिक्स करून घेतल्या आहेत.
तर इथे आम्ही दोन किलो उडदाची डाळ जी आहे ती कसाऱ्याहून वाटून आणली, कारण तिकडे जास्त छान पद्धतीने व्यवस्थित रित्या आम्हाला वाटून देतात. आणि आम्ही आज किती तर एकच किलोचे पापड बनवणार आहोत, तर मग आईंनी एक किलोच्या हिशोबाने हे डाळीचं पीठ घेतलं, उडदाच्या डाळीचं पीठ, आणि जो मसाला रेडी केला होता तो अर्धा मसाला याच्यात ॲड केला, सोबतच मीठ ॲड केलं आणि असं थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हे कणिक मळून घेतलं. हे कणिक असं खूप चिकट होतं आणि हाताला चिकटतं, त्याच्यामुळे असं थोडं थोडंच पाणी टाकून जसं आवश्यक असेल त्यानुसार पाणी टाकून आणि मग हे कणिक मळून घेतलं. आता हे पीठ चिकट झालेलं आहे, त्याच्यामुळे असं व्यवस्थित एकजीव होण्यासाठी खलबत्त्याने आईंनी खलबत्त्याची जी दांडी आहे त्याने ते व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आणि आमच्या घरी पाटा आणि वरवंटा आहे, तर त्याचा उपयोग करून आई नेहमी असं करतात, दरवर्षाचं आहे. पण आता जेव्हापासून इकडे राहायला आलो आहे तर वरवंटा पाटा या गोष्टी काही इकडे घेऊन आलेलो नाही, त्याच्यामुळे मग आईंनी ते हातानेच सगळं एकजीव करून घेतलं आणि त्यामध्ये बरेच परिश्रम करायला लागले. आणि सोबत थोडा थोडा तेलाचाही उपयोग केला की जेणेकरून ते मऊसूत आणि छान मळलं जाईल. जितके पापड आपण म्हणजे मला आईंनी सांगितलं जितके पापड आपण व्यवस्थित कणिक मळू ना तर तितके आपले पापड छान कुरकुरीत आणि सॉफ्ट होतात. त्याच्यामुळे हे पीठ सॉफ्ट होण्यासाठी असं खूप वेळ आपटून आपटून आणि त्यांनी एकदम सॉफ्ट केलं की जेणेकरून पापडाला चव छान येईल आणि ते छान लाटता येतील. आणि त्यानंतर ते उन्हामध्ये फॅनच्या हवेखाली वगैरे न राहता तर असं अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या एका बॅगमध्ये ते रॅप करून ठेवलं मस्त तेल वगैरे लावून, आणि त्याच्यासोबतच अशा छोट्या छोट्या गोळ्या त्याच्या बनवून घेतल्या की म्हणजे समान आकाराचे पापड आपल्याला लाटता येतील. त्यासाठी आधी एक छोटा गोळा घेऊन एक छोटा भाग घेतला आणि धाग्याने अशा छोट्या छोट्या आकाराच्या ह्या गो ह्या गोळे बनवून घेतले. आमच्या इकडे आम्ही लाट्या म्हणायचो, मला लहानपणीचं आठवतंय. मम्मीसुद्धा जेव्हा बनवायची ना तर अशाच पद्धतीने बनवायची. आणि इकडे आल्यानंतर जेव्हा मी बघितलं आईंचं तर आईसुद्धा याच पद्धतीने बनवतात ह्या लाट्या, ज्या समान आकाराच्या असतात आणि हे बघायला ना खूप मज्जा येते.
माऊला पण हे बघून मज्जा आली आणि ती खूप खुश होती आणि तिला ते पेढे वाटत होते की मम्मा हे पेढे झालेत तयार. पण नाही, तिचं चाललं आहे असं मग मज्जा मस्ती थोडीफार. तर असा पहिला पापड लाटला आणि आमची सुरुवात झाली पापड करायला. तर तिला खूप मज्जा वाटत होती आणि पिल्लू यावेळेस झोपली होती, त्याच्यामुळे हा वेळ आम्हाला मिळाला आणि तिची आंघोळ वगैरे झाली, तिला झोपवली आणि त्या वेळेमध्ये आमची ही सुरुवात झाली पापड करायची. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे मुलांना आणि सगळे मुलं बाहेर दंगामस्ती चालू असतो. काही घरामध्ये कधी खेळतात तर कधी बाहेर खेळतात. आणि असं बघून आणि हे सगळे पदार्थ, उन्हाळी पदार्थ बघून मला पण माझ्या लहानपणीची आठवण झाली आणि आईंच्या आणि माझ्या काहीशा गप्पा चाललेल्या आहेत की आठवण अशी की त्या त्यांच्या काही आठवणी सांगत होत्या, मी माझ्या काही आठवणी, असं आमचं दोघींचं पापड लाटण्याचं काम चालू होतं. कारण पिल्लू झोपली होती त्यावेळेत आम्हाला जितकं शक्य होईल तितकं फास्ट फटाफट कामं आवरून घ्यायचे होते, कारण ती उठल्यानंतर ती आम्हाला काहीही करून देणार नव्हती. तर त्याच्यामुळे असं काहीसं आमचं चाललं आहे. आणि आईंचं असं फटाफट पापड लाटायचं काम चाललं आहे. ॲज कम्पेअर टू मी आईंचा स्पीड जास्त आहे आणि त्या पटापट लाटतायत पापड.
आया कोणी बनवलाय ग?
मी बनवलाय.
सुंदर आला.
सुंदर आलाय,
सुंदर आलाय.
जा टाकून.
तर एक किलोचे पापड आम्ही दोन तासात कंप्लीट केले आणि पूर्ण पीठ पीठ झाले, टी शर्ट वगैरे पूर्ण पिठाचं झालं आहे. आणि नंदिनीने पण खूप छान मदत केली. आणि आता शार्वी उठली त्याच्यामुळे हे सगळं स्टॉप करावं लागलं. आणि इकडे घरामध्ये असे सगळे वाळवायला ठेवलेले आहेत पापड, तुम्ही बघू शकता असे. <laughs> आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, पाच वाजत आलेले आहेत. अ, पापड तर दिवसभरात एवढे कंप्लीट केले. शार्वीची झोप झाली त्याच्यामुळे जो वेळ मिळाला आम्हाला दोन तासाचा, तर त्याच्यामध्ये आम्ही हे एक किलोचे पापड डन केले, आई आणि मी मिळून. सोबत नंदिनीची मदत होती, बिनकामाची धावपळ आपण असं म्हणू शकतो. शार्वी आता खेळती आहे. आणि बाकी उरलेलं पीठ जे आहे ते सुकं पीठ आम्ही ठेवलेलं आहे आणि त्याचा जो मसाला रेडी केला होता तो पण ठेवलेला आहे. सो तो आम्ही नंतर करू. आणि बाकीची कामं अजून माझी बाकी आहेत, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे हे सगळं तर आपली डेलीचं रुटीन ते तर आहेच. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि तुमच्याकडच्या वेगवेगळ्या काही पद्धती असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा की तुम्ही कशा कशा पद्धतीचे ह्या समर वेकेशन्समध्ये कशा कशा पद्धतीचे पापड वगैरे बनवता. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.